विद्यार्थी मित्रांनो, तर रोमन संख्येची ट्रिक्स आपण पाहणार आहोत. ते कसं काय लक्षात ठेवायचं? तर one I, five V, ten X, fifty L, hundred C, five hundred D, one thousand M. तर हे लक्षात ठेवायचे ट्रिक्स कसं काय? तर शेवटी लिहून घ्या. I I V X I V X L C D माझा, एल सी डी एम म्हणजे माझा. तर आलं का लक्षात? खूप सोपं आहे. वन म्हणजे I, five V, ten X, fifty L, hundred C, five hundred D, one thousand M, I V X, L C D माझा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. समजलं असेल तर लाईक करा, शेअर करा, sabskribe करा.